मंडळी, केदार शिंदे जेव्हापासून कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड झाले तेव्हापासून जणू त्यांनी नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणायचा असा जणू चंगच बांधला आहे. काही दिवसापूर्वीच इंद्रायणी ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. या मालिकेला सध्या प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर येत्या बावीस एप्रिलपासून स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुख कळले ही नवीन मालिका दाखल होत आहे. तर आता लवकरच एक नवीन कॉमेडी शो प्रेक्षकांच्या भेटीला केदार शिंदे घेऊन येत आहेत. याची एक छोटीशी झलक कलर्स मराठीच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आली आहे. या पोस्टमध्ये पुसटसा बॅकग्राऊंड असलेला तीन व्यक्तींचा फोटो आणि आम्ही येतो यासोबतच हसण्याचे काही इमोजीसुद्धा दाखवण्यात आले आहे आणि लिहिलंय, गेस करा पटापट. तर मंडळी, या पोस्टमध्ये ज्या तीन व्यक्ती दिसत आहेत त्याच्यातील पहिली व्यक्ती आहे प्रसिद्ध विनोदी अभिनेते भाऊ कदम, दुसरी आहे ओंकार भोजने आणि तिसरी आहे प्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेते निलेश साबळे. तर हे तिघेही एक नवीन कॉमेडी शो प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत, ज्याचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. तर हा कॉमेडी शो वीस एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला कलर्स मराठीवर येणार आहे. तर चला हवा येऊ द्या या कार्यक्रमानंतर भाऊ कदम आणि निलेश साबळे पुन्हा एकदा कलर्स वाहिनीच्या निमित्ताने प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यासोबतच महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेला ओंकार भोजनेसुद्धा या कार्यक्रमाचा एक प्रमुख भाग असणार आहे. तर या तिघांसोबतच आणखी कोणकोणते कलाकार या कार्यक्रमामध्ये झळकतील हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या कोऱ्या कार्यक्रमासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर या तिघांसोबतच आणखी कोणकोणते कलाकार या कार्यक्रमामध्ये असावे असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.